त्या भावनेने येतात. जमलं तर शेजारतीलाही थांबा, 15 मिनिटाची शेजारती असते. 9:15ला हा सगळा कार्यक्रम समारोपित होतो. थोडं नाम गायचं आणि आख्यानाकडे जायचं. नाम कसं गाल? मस्त बसा, छान बसा, खणखणीत टाळी वाजवा. टाळी वाजवत असताना एरवीची कार्यक्रमाची टाळी असते ना, गाणं वगणं वा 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 अशी अशी असते, पण कीर्तन प्रवचनातली टाळी ही अशी असते बरं का. आणि ती जोरात वाजवायची आणि त्या टाळीबरोबर नामही गा. मी सांगतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही नाम घ्या, अशी आपल्याला विनंती. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. बोला श्रीराम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान की जय जय. परमेश्वरानं दिलेल्या आपल्या आयुष्यामध्ये एकही क्षण त्याच्या स्मरणाशिवाय, त्याच्या स्तुतीशिवाय घालवू नये असं ध्येय डोळ्यासमोर बाळगणारा एक संत कीर्तनाला उभा आहे. गावातली, गावाबाहेरची, पंचक्रोशीतली शेकडो मंडळी इतकी गच्च बसलीत, बुचू बुचू म्हणतो ना आपण, असे पायाशी लोक बसले. पूर्ण वाडा भरून गेलेला आहे. संपूर्ण जीवनात नियम आहे की एकही दिवस असा होता कामा नये की ज्या दिवशी कीर्तन केलं नाही. समर्थ म्हणाले, आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथे विण सर्वथा राहोची नाहीये. कीर्तन बारशालाही चालतं आणि बाराव्यालाही चालतं. बाकी सगळीकडे सोळं ओळ आहे. 18 वर्ण एके ठाई वाढी विठ्ठल रुक्माई तुकोबा सांगतात. संतांनी जीवनभर केलाय काय उद्योग, विचार करा ना. काय केलं तुकोबानी, काय केलं ज्ञानोबानी, रामदास स्वामींनी काय केलं? करी कीर्तने नारदा सारखाची, कदरी उपरी शांती ज्याचे सुखाची, जया वाटते कांचनू केर जैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. आणि असा तो कीर्तनकार उभा आहे. छान मस्त देखणी मूर्ती त्या कीर्तनकाराची, सुंदर दुटांगी धोतर नेसलेला आहे, खांद्या घालून असा उपर्ण घेतलेला आहे, डोक्याचा चकचकीत गोटा, त्याच्यावरती गाईच्या खुरा एवढा घेरा, त्याच्यावर चापून चुपून बसवलेली फुलवात, उभा नाम लावलेला आहे, त्याच्यामध्ये बुक्का आहे आणि अतिशय शांत कीर्तन. शांत कीर्तन झाल्यानंतर कीर्तन ऐकलेल्या व्यक्तीला भडकवायचं नाहीये. कीर्तन ऐकलेली व्यक्ती कुठेतरी शांत, बरं वाटलं पाहिजे, सत्वगुण वाढला पाहिजे शरीरातला. आणि त्या कीर्तनामध्ये दोघी जणी आल्या, दोन देव्या, आणि तिथे उभ्या आहेत. विचार करतात आता गर्दीतनं वाट काढत पुढं कसं जायचं, पण वाट काढत काढत बाजूला असं असं करत करत दोघी अशा बसल्या समोर, अत्यंत सुंदर.
एकीनं आपली नजर, एकीनं आपली दृष्टी त्या वक्त्याच्या जिभेकडं स्थिर केली आणि दुसरीनं त्या वक्त्याच्या नेत्रामध्ये आपली दृष्टी स्थिर केली. त्या कोण होत्या? त्या दोघी कोण होत्या? मानवी रूप धारण करून आलेल्या त्या सरस्वती नावाची नदी होती आणि यमुना नावाची नदी होती. सरस्वतीनी आपली दृष्टी स्थिर केली ती वक्त्याच्या जिभेवर. लोकांना वाटत होतं सरस्वती वाहती आहे. आणि भगवंताचं नाम गाताना समर्थ म्हणाले, प्रेमाश्रू सहित गाणे, गळगळ गळगळ डोळ्यातनं पाणी वाहावं कथा कीर्तन सांगताना ऐकताना. यमुनेने आपली दृष्टी सरळ केली ती त्या वक्त्याच्या नेत्रामध्ये. कोण होते हे संत? संत एकनाथ महाराज. एकनाथांची अमृता तुल्य वाणी हो, एकनाथांची अमृता तुल्य वाणी. एक काय नाथांचं वर्णन करावं, ज्यांच्यामध्ये नामदेवही आहेत, ज्ञानोबाई आहेत आणि तुकोबाई आहेत, असे एकनाथ आहेत. नामदेवस्य भक्ती स्यात् ज्ञानम ज्ञानेश्वरस्य च तुकारामस्य वैराग्यम नाथे संती त्रयो गुणाः. गोड कीर्तन, भगवंताला आनंद होईल असं कीर्तन. आम्ही लोक कसे रमतील, लोकांना कसा आनंद होईल याचा विचार करतो, लोक रमतात. पण नाथांचं असं नव्हतं कीर्तन. डोळ्यातनं घळघळ अश्रुधारा व्हायच्या व नाथांचं कीर्तन ऐकताना लोकांच्या. सिद्धांना याकरता आनंद व्हायचा की अरे आमचा अनुभव सांगतोय हा. साधकांना हा अनुभव आनंद या व्हायचा की आम्हाला पुढचं मार्गदर्शन मिळालं. मुमुक्षूंना याकरता आनंद व्हायचा की अरे आम्ही योग्य वळणावरती परमार्थाकडे वळलो नाही तर आम्ही बरोबर विरुद्ध चाललो होतो. सगळं जीवन आम्ही फक्त प्रपंचाकरता वाहत होतो, परमार्थही केला पाहिजे. नाथांच्या कीर्तनाने आम्हाला सुचलं म्हणून त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायचं. बद्ध लोक कीर्तनाला येत नसतात म्हणूनच त्यांना बद्ध म्हणतात. हां, बांधलेले, बंद म्हणजे बांधले, कुठेतरी बांधले, त्यांना कीर्तनाला वेळ नसतो. We do not believe in that. पण चुकून माकून आईला स्कूटरवर न्यायला आला आणि चार वाक्य जर ऐकली तर त्याला वाटायचं गड्या चुकतंय आपलं, हे कायम राहणार आहे का? मग त्याच्या डोळ्यात पाणी यायचं. चौघांच्याही डोळ्यामध्ये आनंदानं पाणी यावं असं नाथांचं कीर्तन. एकनाथांची अमृत तुल्य वाणी श्रवणी पडता, श्रवणी पडता हो श्रवणी पडता लोचनी येत पाणी, ही एकनाथ एकनाथ एकनाथांची. आणि नाथ महाराज अतिशय सुंदर पद्धतीनं निरूपण करतायत. भरगच्च समाज, वर्णाचा विचार नाही, वयाचा विचार, लहान बाळ सुद्धा आम्ही येणार नाथाच्या कीर्तनाला, छोटी छोटी मुलं का किती गोष्टी छान सांगतात नाथ आजोबा, लहान लहान मुलं, तरुण मुलं सुद्धा येतात, सगळा वयोगट, अबालवृद्ध स्त्री पुरुष म्हणतात ना. अहो मोठे मोठे महाराज लोक कीर्तनाला येऊन बसले, श्रीमंत लोक. कारण काय होतं, एकदा तुम्ही तुमच्या भोवती वलय निर्माण केलं की कथा कीर्तनापासून तुम्ही दूरच जाता. मध्यंतरी आदरणीय सचिन पिळगावकर गडावरती आले होते. मी त्यांना म्हटलं तुम्ही लोकांनी कीर्तनाला, म्हणजे एकदा थोडा माझा परिचय आहे, तर म्हणलं तुम्ही कीर्तनाला गेलं पाहिजे, तुम्ही तुमच्याकरता काय करताय? ते म्हणले बुवा मला जायची इच्छा आहे, पण मी जर कीर्तनात गेलो तर कीर्तन करायला सोडून माझ्याबरोबर सेल्फी काढायला लोक येतात. आणि खरोखर धावली लोक. ते म्हणले नो सेल्फी सज्जनगडावर. घडलेली आत्ता आत्ता घडलेली घटना आहे. जरा मोठेपणाचं वलय निर्माण झालं की माणसं अध्यात्म श्रवणापासून दूर जातात, हे त्यांचं नुकसान आहे हो. किंवा डॉक्टर्स लोक, मोठे मोठी माणसं, त्यांना असं वाटतं की लोक कन्सल्टिंग करता आमच्याकडे येतात, आम्ही काय कीर्तन ऐकायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्या कीर्तनकाराला काय कळतंय, म्हणजे आपण कीर्तनकाराला गृहीत धरून कीर्तनाला जातो. हा मोठा प्रॉब्लेम आहे. आपण भाजीवाल्याचा विचार न करता भाजी घेतो की नाही? असू दे असू दे. भाजी आपण भाजीवाला कसा दिसतो ते बघून घेतो का भाजी चांगली आहे का म्हणून बघून घेतो सांगा? नाही नाही, नेहमीच आमचा भाजीवाला कुठं गेला, हे कोण त्याची आज सासूबाई बसली, तो गावाला गेला नाही, आम्ही आता 8 दिवस तो येईपर्यंत आम्ही उसळी खाणार. करतो का असं कधी? जी भाजी पोटामध्ये 5-6 तास टिकते, अगदी कायम चूर्णवाला असला तर 1.5 दिवस टिकते, तिथे आपण भाजी चांगली आहे ना बघतो, किंवा कुठलाही माल घेताना इथे का बघायचं कोण कीर्तनकार आहे? कुणीही कीर्तनकार प्रवचनकार येवो, कुणीही येवो, शांत जाऊन बसावं. समर्थ म्हणाले उदंडांचे उदंड ऐकावे, परिते प्रत्ययी पाहावे, खरे खोटे निवडावे अंतर्यामी.
आणि असे लोक बसलेत कीर्तनाला. आणि नाथ महाराज एक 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 मुद्दा मांडतायत. प्रत्यक्ष यमुना इकडे बसली आहे, प्रत्यक्ष सरस्वती इथे बसली आहे. आणि नाथांनी नमस्कार घातला, नमस्कार केला दोघींनाही आणि त्या निघून गेल्या. काय आहे, कीर्तनाची मजा कधी येते माहिती का? सगळ्यात पुढं बसलं तर. बरोबर बोलतोय ना मी? मागं बसलं कोणाचा मोबाईलच वाजतो शेजारी. बरं, माझ्या पदरचं नाही, 350 वर्षापूर्वी दासबोधात समर्थांनी लिहिले की कोणी जन कीर्तनी येती, कोपऱ्यात बसून गोष्टी लावीती, हरदास ते रे रे करीती पोटा करता. तुम्हाला वाईट वाटलं तुम्ही उद्या येणार नाही, माझ्या आरतीत पैसे नाही तर जेवू कसं, ही समस्या असते म्हणाले. असं नसावं कीर्तन, समर्थ सांगते. सांगायचा भाव असा. म्हणून या दोघी पुढे येऊन बसल्यात आणि कीर्तन आटोपलं. आज आल्या, उद्या आल्या, परवा आल्या, 8 दिवस आल्या. आणि एक दिवस जाताना विचार करतायत की आम्ही इतक्या लांबून येतो, सरस्वती हिमालयातनं येते, यमुना प्रयागवरून येते, आमची सख्खी बहीण इथे राहते, गोदावरी गंगा. पैठणला गोदावरी आहे ना. गोहत्येच्या पातकापासून बाहेर येण्याकरता प्रायश्चित्त म्हणून गंगा स्नान सांगितलं होतं गणपती बाप्पानी. कुणाला? गौतमाना. म्हणून भगीरथाच्या आधी हिमालयातली गंगा नंतर उतरली आहे बरं, सिनियर आपली महाराष्ट्रातली गंगा आहे गोदावरी, ती काय येत नाही. म्हणून दोघी गंगेवर आल्या, बहिणीच आहेत ना त्या. आणि हाक मारली, माते ए अगं ताई गंगे. आणि गंगे म्हटल्याबरोबर ती आली ना त्या पाण्यात. पाणी हे आधिभौतिक स्वरूप आहे, जसं आपलं हे शरीर हे आधिभौतिक स्वरूप आहे, दैवी स्वरूप आपलं आतमध्ये बसलंय म्हणजे आपण स्वतः. सूक्ष्म शरीर हे आपलं दैवी स्वरूप आहे आणि त्याच्या आतमध्ये प्रत्यक्षात आत्मा आहे. असे तीन आहेत लक्षात घ्याल, बाहेर स्थूल शरीर, त्याच्यात सूक्ष्म शरीर, त्याच्यात कारण शरीर, असे तीन बॉडीज आहेत. फिजिकल बॉडी, ऑस्ट्रल बॉडी आणि कॉझल बॉडी. हे लक्षात ठेवाल त्यातल्या त्या तरुणांनी. आपलं हे शरीर झोपलेलं असतं तरी मनात काय काय स्वप्न म्हणजे पडतात म्हणजे काय, तेव्हा आपलं दैवी शरीर काम करत असतं म्हणजे सूक्ष्म शरीर. तसं हे सूर्याला पण आहे. सूर्याचा आकाशामध्ये जळणारा जो गोळा आहे ना, हेलियम, हायड्रोजनचा गोळा आहे आणि पेटताना तो सरफेसवर हेलियम होतो, त्याच्या आतमध्ये सूर्य नावाचा देव राहतो. अरे बापरे, त्याला चटका बसत असेल का? अहो तो तोच आहे, त्याला स्वतःचा चटका स्वतःला कसा बसेल?
चंद्र नावाचा आकाशात फिरणारा गोळा आहे, त्या चंद्र नावाचा देव राहतो, जो अत्रींचा मुलगा आहे. तो देव अत्रींचा मुलगा आहे. आणि आकाशात उडालेला चंद्र हा समुद्र मंथनातनं उडालेला गोळा आहे. फिजिकल त्यांचं काय असेल तर तो चंद्र, हे लक्षात ठेवाल सगळीकडं. तसं पाणी वाहतं हे फिजिकल बॉडी आहे त्यांची, नर्मदा मैया. पण नर्मदा मैया सगुण स्वरूपात प्रकटली आणि गजानन महाराजांना दर्शन दिलं, गोंदवलेकर महाराजांना दर्शन दिलं, ऐकतो की नाही आपण? किंवा टेंबे स्वामींसमोर प्रकट होत असे माता, ते दैवी स्वरूप आहे. तशी भगवती गंगा प्रगट झाली आणि तिघींनी अशा मिठ्या मारल्या आणि हाक मारली, हाक मारली, ताई आम्ही इतक्या लांबून येतो तुझ्या लेकराचं कीर्तन ऐकायला. कारण नाथ महाराज आई कुणाला मानायचे तर गंगेला आई मानायचे बरं. नाथ महाराजांचा जन्म झाला आणि नाथांचे आई वडील मरून गेले, मूळ नक्षत्रावर जन्म होता त्यांचा. त्यामुळं लहानपणापासून हट्ट कुणाकडे करायचे ते? गंगेकडं. कारण आजीनी सांगितलेलं होतं, नाथांच्या आजीनी सांगितलं होतं, तुला जे काय प्रश्न आहेत ते गंगेला विचार, मला विचारू नकोस. मग त्यांनी प्रश्न विचारला की गंगा बोलेल? हो. मंत्रे तीर्थे द्विजे देवे दैवज्ञे भेषजे गुरौ यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवती तादृशी. गुरुचरित्र. 7 ठिकाणं अशी आहेत, तुम्ही जशी भावना ठेवाल तसे तुम्हाला फळ आहे. त्या तीर्थक्षेत्रावर तुम्ही भावना ठेवा, ती नदी नाही आहे, त्यात देवता आहे. म्हणून कृष्णेच्या काठी राहणारे जे आहेत ते कृष्णेला देवता मानतात आणि तिला हट्ट करतात, तिला नवस करतात. सीतामाईनी गंगेला नवस केल्याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात येतो. आम्ही तिघं व्यवस्थित परत आलो तर आई तुझी ओटी भरीन बरं, आणि परत रावणाला मारून आल्यानंतर तिने ओटी भरली आहे गंगेची. असं नाथ महाराज तिला किती प्रेम हो नाथ महाराजांचं. मला गुरु पाहिजे, हट्ट कोणाकडं केला? गंगेकडं. आणि गंगेने दृष्टांत दिला की तू खुलदाबादला जा बरं, आणि तिथे तुला जनार्दन स्वामी भेटतील. दौलताबाद आणि खुलदाबाद असे दोन्हीकडं, तिथे तुला जनार्दन स्वामी भेटतील आणि ते तुझे गुरु आहेत. हे कोणी सांगितलंय नाथांना? गंगेनी सांगितलं. आणि म्हणून लेकरू, तुझं लेकरू इतकं छान पाहिजे, इतकं छान कीर्तन करतं आणि तूच येत नाही. आम्ही इतक्या लांब येतो कीर्तनाला, तू का नाही येत कीर्तनाला? काय छान बोलतो अगं तो, असा आनंद वाटतो कीर्तन ऐकताना. गंगेच्या डोळ्यात पाणी आलं. लेकराचं कौतुक आईनं स्वतः करायचं नसतं, ते इतरांनी करायचं असतं आणि तिला ऐकायला मिळावं. आपलं आपण आपल्या मुलाला प्रोजेक्ट नाही करायचं, लोकांनी करायचं असतं. खूप छान आनंद झाला. म्हणाले माझं लेकरू कसं आहे मला माहितीच आहे, पण तुम्हीच कौतुक केल्यावर मला बरं वाटतंय, आनंद होतोय. ते काय नाही, उद्या ये आणि वेळेवर ये. फार गर्दी असते कीर्तनाला, त्यावेळेला कीर्तनाला फार गर्दी असायची बरं. आता उद्या या बरं, उद्या या बरं असं करायला लागतं आम्हाला. हां, आणि तरी माणसं किरकोळ कारणाने काय नाही, पायाला जरा काटा मोडला होता, मग आम्ही काय केलं, सिरियल बघत बसलो.
सगळ्यात कमी गर्दी आज अध्यात्म श्रवणाला होते की नाही विचार करा. इथला विचार नका करू, जगाचा विचार करा. ज्यानं निश्चित भलं होणार आहे त्याला माणसाला जायला वेळ नाही आहे, आणि ज्यानं निश्चित वाटोळं होणार आहे त्या चित्रपटाचा पहिल्या शोचा इतका गल्ला, इतके करोड रुपये जमा झाले, संपूर्ण जगात अशा उड्या मारतायत लोक त्या चित्रपटांकरता. ज्या चित्रपटामध्ये याची पत्नी त्यानं पळवली हे दाखवलं जातं, पैसे कसे चोरायचे दाखवलं जातं, चंदन चोर कशी करायची हे दाखवलं जातं, कोणाबरोबर किती डील करायचं कळवलं जातं, झुकुंगा नाही अमुक करूंगा तमुक करूंगा हे दाखवलं जातं. त्याला माणसं गर्दी करतायत. आणि जिथे पत्नी ही देवता असते, पती हा परमेश्वर असतो हे सांगितलं जातं, त्या कथा कीर्तनाला माणसांना जायला वेळ नाही. तरी म्हणतायत आमचा प्रपंच चांगला का होत नाही, कसा होईल सांगा. विचार बदलले तरच जीवन बदलतं. चांगले विचार पाहिजे असतील तर ज्ञानोबा तुकोबा नको का ऐकायला बोला. खूप गर्दी आहे तेव्हा तू तुझ्या लेकराचं कीर्तन असलं तरी सुद्धा वेळेवर ये, नको मला हाक मारू, नाही नाही तू आलंच पाहिजेस. सरस्वती स्वतः देवी प्रार्थना करतीये, बरं यमुना सांगतीये गंगे तू आलंच पाहिजेस, ताई आलंच पाहिजेस, तू विचार करते म्हणाली. आणि अचानक एक चमत्कार झाला. तो चमत्कार काय झाला हे ऐकायला उद्या संध्याकाळी 6 वाजता एकत्र जमायचं. अगला एपिसोड कल शाम 6 बजे या आपण, अशी आपल्याला विनंती करतो. सगळी कामं बाजूला ठेवा. कोणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल आणि तुम्हाला त्यांना अटेंड करायचं असेल तरच एक्सेप्शनल केस, बाकी सगळी कामं ॲडजस्ट करा. मी परदेशात जेव्हा जातो तेव्हा सांगतो, ते म्हणले आमच्याकडे वर्किंग डेला येत नाही कोणी. म्हणलं वर्किंग डे काय ना अमुक डे काय, कुठल्याही डेला येऊ शकतो यम. यम असं म्हणणार आहे का आज रविवार आहे, आज ह्या काकांना नेऊया असं म्हणणार आहे का तो? कशासाठी बोलतोय मी हे? ज्यानं निश्चित कल्याण होणार आहे त्याला वेळ द्यावं. गोंदवलेकर महाराज म्हणायचे प्रारब्धानी होतो त्याला प्रपंच म्हणतात आणि प्रयत्नपूर्वक करायचा असतो त्याला परमार्थ म्हणतात. तुम्ही नाही म्हटलात तरी सुद्धा तुमची दाढी वाढणार आहे. प्रारब्धानी होतो तो प्रपंच, तुम्ही नाही म्हटलं तरी तुम्हाला भूक लागणार आहे. पण परमार्थ मात्र प्रयत्नाने करावा लागतो. मी किती प्रयत्न केले तेव्हा माझी दासबोधाची 10 पारायणं झाली, मी किती प्रयत्न केले तेव्हा माझा इतका कोटी जप झाला असं होणार आहे. मी किती प्रयत्न केले तेव्हा 50 वर्षाचा झालो, असं आहे का काही? जे नश्वर आहे त्याला फार महत्त्व देऊ नका. मी या 2-4 दिवसाच्या कीर्तनापुरतं नाही सांगत आहे, आयुष्यभरापुरतं सांगतोय. असं करणारे लोक असतील त्यांना कळेल मला काय म्हणायचं आहे. सगळी कामं बाजूला ठेवा आणि कीर्तनाला या.
3:30, 4, 4:30 वाजल्यापासूनच या, करुणाष्टक सवायाला बसा. छान एवढे 8 दिवस एन्जॉय करा. पादुकांचं दर्शन, करुणाष्टक सवाया म्हणणे, छानपैकी कीर्तन ऐकणे, शेजारती ऐकणे, शांतपणे घरी जाणे. अध्यात्माचा छोटा शॉर्ट कोर्स घ्यायला समर्थ आलेत तेव्हा आपल्याला विनंती करतो की आपण या, बसा आणि मस्त समर्थांच्या कृपेचा लाभ घ्या अशी आपल्याला तळमळीने विनंती करतो आणि इथेच विरमतो. मूळ पदामध्ये माझे समर्थ सांगतात नाम कसं घ्यायचंय की देवाला तिथं यावं वाटलं पाहिजे आणि माझं कीर्तन, माझी सेवा घ्यावी वाटली पाहिजे. राम ऐसे उच्चारण, राम ऐसे उच्चारण, उच्चारण, राम ऐसे उच्चारण. आरती होईपर्यंत कोणी जाऊ नका, 1 मिनिटात सगळं जमतंय. शिवपथ्याकार होणे, शिवपथ्याकार होणे, शिवपथ्याकार होणे, राम ऐसे उच्चारण, राम ऐसे, राम ऐसे, राम ऐसे उच्चारण. झाले कीर्तन शेवट गोड करा, मनी धरा श्री जानकीच्या वरा. वाद का होय होय, येथून कल्याण साम्राज्य सुख राशी, अवघे उठा ओवाळा राघोबासी. सुखसहिता दुःखरहिता निर्मळ एकांता, कटिव्रत नागर आरती ओवाळू सद्गुरु माहेरा, ओ माये विण माहे. सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव, रामी राम दासा धरला जय देव जय देव जय करुणाकर, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा जय देव. कायेन वाचा अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं. हरे राम हरे राम. तिथे दारावर जरा जागा ठेवा जायला. हरे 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 राम हरे राम, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान.
भगवती श्री सीता माता की जय, पवन सुत हनुमान की, श्री मंगलमूर्ती दत्त जनार्दन श्री एकनाथ महाराज की जय, सब संतन की जय. डोळे मिटायचे आणि दोन श्लोक म्हणायचे आहेत आपल्याला सदा सर्वदा आणि उपासनेला. डोळे मिटून देवाला प्रार्थना करायची आहे आपल्याला. सदा सर्वदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा लवावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.